खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपाच्या वतीने लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्याने धुळ्यात भाजपातर्फे झाशी राणी चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरल्याचे दिसून आले. गेल्या अनेक दिवसांपासून उमेदवारी कोणाला मिळणार याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात होते. अनेक दिग्गज उमेदवारीच्या रेसमध्ये देखील होते. मात्र पक्षाने पुन्हा एकदा डॉक्टर भामरे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. याप्रसंगी भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ माजी नगरसेवक हिरामन गवळी, यशवंत येवलेकर, शांताराम पाटील, चेतन मंडोरे, सतीश अंपळकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, उपजिल्हाध्यक्ष पंकज धात्रक, सुहास अंपळकर, सागर चौधरी, अनिल सोनार, पंकज अग्रवाल यांच्यासह भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, भाजपा महिला शहराध्यक्षा वैशाली सिरसाट, माजी नगरसेविका आरती पवार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं आज बहुत खुश हूँ. केंद्रीय चुनाव समिति ने मेरे नाम की घोषणा की है. मुझे वापस एक बार मौका दिया गया है. जितने भी हमारे नेता है, उनका मैं आभार व्यक्त करना चाहता हूँ. जनता का आभार व्यक्त करना चाहता हूँ. अच्छी तरह से मैं निभाऊंगा और इस कंस्टिट्यूएंसी की जनता के लिए जो भी बन पड़े वो करूँगा.
पुण्यातील स्वयंभू कंपनीला शहरातील कचरा संकलन करण्याचा ठेका देण्यात आला आहे. त्या बदल्यात ठेकेदाराला महिन्याकाठी लाखोंचे बिल देखील मनपाकडून अदा केले जात आहे. तरी देखील शहरातील प्रमुख भागात कचऱ्याचं साम्राज्य पसरल्याचे दिसून आलं आहे. याबाबतचा स्पॉट पंचनामा सेनेच्या ललित माळी यांनी केला आहे. लाखो रुपये बिल मिळूनही कचरा उचलला जात नसेल तर कचरा ठेकेदार करतो तरी काय? ही धुळेकरांची फसवणूक नाही का? असे अनेक प्रश्न धुळेकर जनता विचारत आहे. शहरातील जुन्या महानगरपालिकेच्या बाजूला असलेल्या खाऊ गल्ली, जुन्या मनपाच्या बाजूचा परिसर, तहसील कार्यालयासमोरील परिसर, जेल रोड यांसह विविध भागात कचऱ्याचे नेहमी साम्राज्य पडल्याचे दिसून येते. पसरलेल्या कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. येत्या चोवीस तासाच्या आत तेथील कचरा न उचलला गेल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा माळी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा सर्वत्र भोंगळ कारभार चालू आहे. कचरा ठेकेदार या ठिकाणी कुठेही काम करताना आपल्याला दिसत नाहीये. घाणीचं साम्राज्य पसरलं असून रोगराई पसरून गेलेली आहे. प्रत्येक घरामध्ये पेशंट या ठिकाणी दिसत आहेत. यांच्या कचरा गाड्यावाल्यांना जर फोन केला आपण तर कचऱ्याच्या गाडीवाले सांगतात की आमच्या वीस पंचवीस गाड्या बंद आहेत, गॅरेजला जाण्यासाठी आमच्याकडे खर्च नाहीये. परिणामी शहरातील सर्व नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. आपण बघत आहात की आता जुन्या महानगरपालिकेकडे हा कचरा डेपो हा कचऱ्यासारखा कचरा पडलेला आहे. अनेक दिवसापासून या ठिकाणी कोणी उचलायला आला नाहीये. मच्छर या ठिकाणी सर्व फिरतायत, रोगराई पसरण्याची भीती आहे. तसंच आमचा जिल्हा बँकेजवळही त्या ठिकाणी पडलेला आहे कचरा, तसाच आपल्या प्रांत ऑफिसच्या बाहेर पडला आहे, मामलेदार कचेरीजवळ पडलेला आहे. तर हे कचऱ्याचे सगळे जे काही ढीग ढीग पूर्ण शहरामध्ये पसरलेले आहेत, हे रोगराईला एक आमंत्रण आहे. आणि याकडे मनपा आयुक्तांचं सक्षम दुर्लक्ष आहे. आरोग्य अधिकारी याकडं लक्ष देत नाहीये. त्यांचे जे काही सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत ते फक्त त्या गाड्यांमधले डिझेल आणि काय त्यांचे काय प्रकार घडतात त्यांच्यामध्येच ते मशगूल आहेत. तर माझा आयुक्तांना या ठिकाणी शिवसेनेतर्फे आम्ही इशारा देतो, जर कधी उद्याच्या उद्या हा कचरा उचलला गेला नाही तर शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन करेल आणि मग त्याला परिणामाला सामोरे त्यांनी जाण्यासाठी सज्ज राहायचं.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मुद्द्यांवर आंदोलन करण्यात आले आहे. यात संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या भाजपा खासदार अनंत हेगडे यांच्या प्रतिमेचं व रेशन दुकानावर नागरिकांना वाटप होणाऱ्या पिशवीवर भारत सरकारऐवजी मोदी सरकारचा उल्लेख असल्याने त्या पिशवीचे दहन करण्यासह अमरावती येथील बौद्ध समाजावर झालेल्या लाठीचार्जचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधान जिंदाबाद, अनंत हेगडे मुर्दाबाद, भारत सरकार जिंदाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद आदी घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता. याप्रसंगी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, आनंद अमृतसागर, आकाश घोडे, गोरख अहिरे, निलेश इंदवे, विशाल वाघ, भाऊसाहेब बळसाने, समाधान मंगळे, गोपाल शिरसाट, छोटू बैसाने, समाधान बैसाने, सुनीता गोपाळ, अनिता सोनवणे, आरती धिवरे, सुलक्षणा वाघ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सदर आमचा मुद्दा असा आहे की अनंत हेगडे, बी जे पी खासदार कर्नाटकचे, यांनी संविधान बदलवण्याची भाषा केली आहे. याच्या पुढे जर बी जे पी सरकार आलं तर नक्कीच आम्ही संविधान बदलवू, असे यांनी वक्तव्य केलं आहे. या वक्तव्याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटतर्फे मी जाहीर निषेध करतो. दुसरा मुद्दा असा आहे, अ, अमरावती येथील खानापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीचा मुद्दा परत अ, उपस्थित झालेला आहे. तरी तिथल्या बौद्ध समाजाने गाव सोडल्या सोडलेलं आहे आणि आयुक्त कार्यालय अमरावती येथे गेले असता त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. हा लाठीचार्ज कोणत्या अधिकाऱ्याने आदेश दिला याची चौकशी करण्यात यावी. आणि तिसरा मुद्दा आमचा असा आहे, अ, आज अ, काल मी रेशन घेण्यासाठी गेलो असता तिथे मोदी सरकारची हमी या नावाची एक अ, पिशवी देण्यात आली आणि ते खाली पिशवी देण्याचं काय कारण हे आम्हाला तर माहिती नाही, पण हे आम्हाला असं वाटतं आहे की ही पि- खाली पिशवी देण्याचं कारण मोदी सरकारची जाहिरात करत आहेत. म्हणून आम्ही मोदी सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो. त्या पिशवीवर मोदी सरकार हे नाव नाही पाहिजे, त्या त्या पिशवीवर भारत सरकार हे नाव पाहिजे. आम्ही आज पोस्टर जाळून, आनंद कुमार हेड हेडगेचं पोस्टर जाळून आणि मोदीच्या जी पिशवी दिलेली आहे रेशन वाटपच्या माध्यमातून, ती पिशवी जाळून आम्ही आज निषेध व्यक्त केलेला आहे.
खासदार डॉक्टर हिना गावित यांना भाजपाच्या वतीने लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्याने नंदुरबार भाजपातर्फे अंधेरी चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरल्याचे दिसून आले. गेल्या अनेक दिवसांपासून उमेदवारी कुणाला मिळणार याविषयी नंदुरबार जिल्ह्यात अनेक तर्कवितर्क लावले जात होते. अनेक दिग्गज या उमेदवारीच्या रिंगणात देखील होते. मात्र पक्षाने पुन्हा एकदा डॉक्टर हिना गावित यांच्यावर विश्वास दाखवत तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी त्यांना दिली आहे. त्यामुळे नंदुरबार भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे.
नंदुरबार संसदीय क्षेत्र में तीसरी बार चुनाव लड़ने का मौका मुझे पार्टी ने दिया है. मैं सबसे पहले हमारे पार्टी के नेता आदरणीय मोदी जी, आदरणीय अमित शाह जी, आदरणीय नड्डा जी और हमारे स्टेट के नेता सम्माननीय फडणवीस जी और सम्माननीय बावनकुले जी और सभी पार्टी के वरिष्ठ नेताओं का मैं बहुत बहुत धन्यवाद करती हूँ कि तीसरी बार मुझे मुझ में विश्वास जो पार्टी ने दिखाया और मुझे और एक बार इस संसदीय क्षेत्र में चुनाव लड़ने का मौका मुझे पार्टी ने दिया है, तो मैं पार्टी का बहुत बहुत आभार व्यक्त करती हूँ.
महाशिवरात्री म्हणजे देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस. महाशिवरात्रीला देशभरात विविध ठिकाणी धार्मिक, सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. याच पार्श्वभूमीवर धुळ्यातील सुभाषनगर या ठिकाणी महाशिवरात्री महोत्सव अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे यावेळी परिसरातील नागरिकांनी हा विवाह सोहळा पार पाडला. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी पारंपरिक पद्धतीने महादेव पार्वती यांना हळद लावून विवाह सोहळ्यात पार पाडण्यात येणारे विधी देखील साजरे केले. तसेच शिवरात्रीच्या दिवशी शंकर पार्वतीची वाजत गाजत सुभाष पुतळ्यापासून मिरवणूक काढण्यात आली. यानंतर मंगलाष्टके गाऊन हा विवाह सोहळा पार पाडण्यात आला. यानंतर महादेव आणि पार्वती यांची मनोभावे आरती करण्यात आली व प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी जुने धुळे परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळ, महिला मंडळ या सर्वांनी शिवरात्रीनिमित्त उपक्रम राबवला. तो असा की शंकराची मूर्ती शंकराची मूर्ती तयार केली, त्यानंतर पार्वतीची मूर्ती तयार केली आणि दोघांचा विवाह करण्याचं ठरवलं शिवरात्रीच्या दिवशी. तर आदल्या दिवशी आपल्या हिंदू धर्माप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे अगोदर दोघांना हळद लावली, गाणे म्हटले, कोयतं टाकलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुभाष चौकात मारुती मंदिरावरून दोघांना मिरवत आणलं, म्हणजे श्रीमंती पूजन केलं आणि तिथून मिरवत आणलं. आल्यानंतर या महादेवाच्या मंदिराच्या समोर, शनी मंदिराच्या समोर हा विवाह संपन्न झाला. या विवाहाला महिला मंडळींची भरपूर उपस्थिती, पुरुषांची भरपूर उपस्थिती. हा एक नवा क्रम राबवला शिवरात्रीच्या दिवशी. परत मंगलाष्टक म्हणून विवाह सोहळा संपन्न झाला. या सर्व कार्यक्रमाला शशीतात्या पाठक यांनी सहकार्य केले.